जबरदस्त प्रकारचा एक स्ट्रेस आहे आज. आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये आपलं लाईफ जे चाललंय हे सगळं आर्टिफिशियल लाईफ चाललंय. त्या आर्टिफिशियल लाईफ मध्ये आपण हा विचार करायचा बंद केलं की आपल्याला माहितच नाही. आपल्याला एवढंच माहिती आहे की जीवन जे आहे हे जीवन फक्त जमिनीच्या वर आहे. जमिनीच्या वरची जेवढी लोक आहेत, जेवढे जीवतत्व असतील, मग त्याच्यामध्ये प्राणी, झाडं वगैरे इच अँड एव्हरीथिंग गोष्ट की ज्याच्यामध्ये जीवात्मा आहे, एवढं सगळं कुठे आहे तर जमिनीच्या वर आहे. पण जमिनीच्या खाली आपल्या जगामध्ये जेवढी काय आज बायोडायव्हर्सिटी आहे, म्हणजे प्राणी मात्रांची जी काय विविधता आहे, ती 25% आपल्या जमिनीच्या खाली आहे. आपल्याला ही गोष्ट माहितच नव्हती. आपण बऱ्याच वेळेला आपल्या जमिनीवर चालत असतो, पण त्या जमिनीमध्ये नक्की नक्की काय माहित नाही. ही जी बायोडायव्हर्सिटी आहे म्हणजेच सूक्ष्म जीव ज्याला आपण म्हणतो, सूक्ष्म जीवांच्या मध्ये काय काय येतं तर साधारण बॅक्टेरिया येतात, अल्गी येतात, फंगा येतात, अशा विविध प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्या साधारण किती कंटेंटमध्ये असतील, तर त्याचे जे कंटेंट आहेत, समजा एक चमचा माती जर आपण उचलून घेतली तर त्या एक चमचा मातीमध्ये जे जीवाणू, विषाणू किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम जे असतात हे आपल्या टोटल पृथ्वीवर जेवढी माणसं आहेत तेवढी त्या एक चमचा मातीमध्ये असतात. मग आता तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की जिवंत काय आहे तर माती जिवंत आहे. आता ह्या मातीचा जर इतिहास आपण काढून बघितला तर तो इतिहास असा सांगतो की सगळ्यात जुनी सॉइल म्हणजे ओल्डेस्ट सॉइल असं म्हणतो आपण आपल्या प्लॅनेटवरची, ही 3 बिलियन वर्षाच्या पूर्वीची आहे, हे आत्ताची नाही आहे. आणि त्यामध्ये 1 ग्रॅम हेल्दी सॉइल म्हणजे सुदृढ ज्याला माती आपण म्हणतो, त्या सुदृढ मातीमध्ये 10,000 ते 50,000 विविध प्रकारचे जीवाणू, विषाणू आणि फंगस असतात किंवा बुरशी असते. ओके, आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित नाहीत. आपण सगळ्या वाचून जगू शकतो, पण अन्नाच्या वाचून आपण जगू शकत नाही. आपण आपल्या मातीचं नातं काय करून टाकलंय, तोडून टाकलंय. आपण चालताना सुद्धा पायात चप्पल, जे पूर्वीच्या काळी लोक शेती करायचे त्या लोकांना कोणतेच आजार नव्हते. आणि आत्ताच्या कंडिशनला मला असं वाटतं की आपण आपली जर जमीन नाही वाचवली तर आपण आपला आत्मा गमवून बसू. आपलं शरीर जे आहे हे शरीर विदाऊट आत्मा झिरो आहे, त्याच्यामध्ये चैतन्यच काय राहत नाही. तसंच जमीन म्हणजे आपला काय आहे आता, आत्मा आहे, आणि आपण त्याच्याकडे बघत नाही. त्याच्याही पुढची एक उपाधी जर आपण दिली तर ती खोटी ठरणार नाही. आपल्या सगळ्यांची जी आई आहे ती आई कोण आहे? आपली जमीन आहे.
आपण ह्याच्याकडे ज्या पद्धतीने बघायला पाहिजे त्या पद्धतीने कधी बघितलंच नाही. 2050 मध्ये जवळजवळ किती टक्के दिसते तुम्हाला? 90% जी जमीन आहे ही जमीन काय होणार आहे? खराब होणार आहे. जर आपण आत्ता त्या पद्धतीने काही पावलं उचलली नाहीत तर. मग विचार करा, आजच्या कंडिशनला जर आपण त्या जमिनीकडं ज्या पद्धतीने पाहायला पाहिजे त्या पद्धतीनं पाहिलंच नाही तर उद्या आपण खाणार काय? आपण सगळ्या काही गोष्टी बाहेरनं कंपनी तयार करू शकतो, पण आपल्याला लागणारं जे खाद्यान्न आहे ते खाद्यान्न मात्र आपल्याला कुठं तयार करावं लागतं? जमिनीतूनच जे उगवलं असेल ते आपण खाऊन जगू शकतो. आता ह्याची एक सायकल आहे टोटल. ऍक्च्युली हे नक्की करतं काय, बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नाही की आपल्याला जगण्यासाठी काय लागतो, तर ऑक्सिजन लागतो. आणि झाडं काय करतात? झाडं हा कार्बन डायऑक्साईड ऍब्सॉर्ब करतात. कार्बन डायऑक्साईड ऍब्सॉर्ब केल्यानंतर जमिनीतनं हवा आणि पाणी मुळाच्या द्वारे शोषली जाऊन त्याच्यामध्ये त्याचं कार्बोहायड्रेटमध्ये रूपांतरण करतात. कार्बोहायड्रेट म्हणजे शर्कराचं एक रूप आहे. कार्बोहायड्रेट काय करतात? कार्बोहायड्रेट आपल्या रूट्सच्या माध्यमातून जमिनीमध्ये असलेले जे काही जीवाणू आहेत ह्या सगळ्या जीवाणूंना ते सगळे पुरवतात, त्यांचं ते अन्न आहे. आणि ते परत काय करतात? कार्बन डायऑक्साईड परत रिलीज करतात आणि सोलार एनर्जी थ्रू तो परत कुठं जातो? आपल्या प्लॅनेटला जातो. मग आजच्या कंडिशनला जर कार्बन तत्व जर आपल्याला नॅचरल पद्धतीनं एक बॅलन्स ठेवायला पाहिजे, कारण माणूस हा इतका घाणेरडा माणूस आहे, तो कुठेही जाऊ तो घाण करतो बघा. कारण आज आपण जो नैसर्गिक ऱ्हास केलाय, आपण जंगल तोडली आहेत, बऱ्याचशा काही गोष्टी केल्यात, त्या सगळ्याला जबाबदार कोण आहे? आज जर ग्लोबल वॉर्मिंग आहे, हे ग्लोबल वॉर्मिंग फक्त 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनं वाढलंय तर आज आपल्याला नको नकोसं झालंय. आज जर पोलार एरिया जो आहे म्हणजे ध्रुवीय प्रदेश आहे, ध्रुवीय प्रदेशावरचं जे बर्फ आहे हे जर बर्फ वितळलं आणि ते समुद्रामध्ये पाण्याच्या स्वरूपात आलं तर जगाच्या सगळ्या नकाशावर जेवढी जेवढी मोठी मोठी शहरं आहेत ही शहरं सुद्धा नामशेष होतील. आज तुम्ही सगळ्यात मोठ्या डेस्टिनेशनचं नाव ऐकलं असेल, मॉरिशस, आणि आत्ताच एक आपल्या जवळचं कुठलं तरी एक खूप मोठं आयलंड आहे की त्या आयलंडवर सगळेजण जातात. तर हे सुद्धा काही वर्षानंतर काय होणार आहे? पाण्याखाली जाणार आहे. जशी भगवान श्रीकृष्णांची द्वारका आज पाण्याखाली आहे. भगवान श्रीकृष्णांची द्वारका पाण्याखाली का गेली? तर ग्लोबल वॉर्मिंग हळूहळू वाढत गेलं, बर्फाचं वितळण्याचं प्रमाण चालू झालं आणि ते जर एकदा बर्फाचं वितळण्याचं प्रमाण चालू झालं तर हळूहळू काय होतं, ते समुद्राच्या पाण्यामध्ये त्याची वाढ होते. मित्रांनो, आपल्या टोटल जमिनीमध्ये आपण ऑर्गॅनिक तत्व जे असतात, आपण हे ऑर्गॅनिक तत्व कधीच वाढवायचा प्रयत्न करत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की सेंद्रिय शेती करायची म्हणजे काय, तर शेणखत वापरायचं. शेणखत वापरलं की आपली सेंद्रिय शेती चांगल्या पद्धतीने होते. आता ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे काय? जैविक तत्व जर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये दिले पहिल्या 6 इंचामध्ये, म्हणजे जमिनीचा टोटल जर आपण सगळ्यात बेस्ट पार्ट बघितला तर 4.5 ते 5 फुटापर्यंत जमीन आपल्याला उपयोगाची असते. आपली मुळं तिथपर्यंत जाऊन बरीचशी काही खनिजे असतील, पाणी असेल, बऱ्याचशा काही गोष्टी शोषतात. जर 1% ऑर्गॅनिक मॅटर जर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये वाढवलं तर कमीत कमी 6 इंचापर्यंत पाण्याची वॉटर होल्डिंग कपॅसिटी जी असते, म्हणजे पाणी पकडून ठेवण्याची जी कपॅसिटी असते ही वाढते. आणि ती किती वाढते? 20,000 गॅलन पर एकर. विचार करा, आपण निसर्गाच्या किती विपरीत जाऊन काम करायला लागलोय, भयानक विपरीत जाऊन काम करायला लागलोय. मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला आज सांगणार आहे इथं. आपण सगळेजण म्हणतो सॉइल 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 किंवा माती माती माती. बऱ्याच लोकांचे स्लोगन पण आहेत की ज्याला माती कळाली त्याला शेती कळाली. पण आजकालचा शेतकरी आहे हा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आहे, तो फक्त आणि फक्त उत्पादनाच्या पाठीमागं आज पळतोय. मी एवढे टाकले की मला त्यातनं किती मिळणार आहे. मग जमिनीचं जर कॉम्पोजिशन आपण बघितलं तर साधारण 45% जमिनीमध्ये हे मिनरल्स आहेत, 25% पाण्याचा अंश आहे, 25% हवा आहे आणि राहिलेले 5% ऑर्गॅनिक मॅटर आहे. ज्या जमिनीमध्ये 6% ऑर्गॅनिक मॅटर असतात ती जमीन सगळ्यात उत्कृष्ट समजली जाते. आज जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडच्या सगळ्या जमिनी त्यांच्यामध्ये पाण्याचं प्रमाण एकतर जास्त आहे, एकतर कमी आहे. पाणी पाजल्यानंतर बऱ्याचशा जमिनीला असं पांढरं पांढरं येत असतं. म्हणजे त्याच्यामध्ये आपण जो एक बॅलन्स आहे, वॉटर बॅलन्स असेल किंवा त्याचा पीएच असेल, या सगळ्या गोष्टींचा ऱ्हास करून टाकलाय. म्हणजे नावांनाव आपण आपली जमीन काय करून टाकतोय, नापीक करून टाकतोय. आणि ह्याला कारण काय काय जर आपण बघितली तर कारण भरपूर आहेत. मग त्यामध्ये शेतकऱ्यांचा जो मित्र आहे की ज्याला गांडूळ असं म्हणतात, तो गांडूळ पण निघून गेला. तुमच्या जमिनीची 3.5 फुटापर्यंतची फुकट नांगरट करून देणारा एकमेव जीव, दोन जीव आहेत ऍक्च्युली ह्या पृथ्वीवर की जे जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत फक्त काम करतात. पहिला जीव आहे मुंगी आणि दुसरा जीव आहे गांडूळ.
ज्या शेतामध्ये गांडूळ आहेत ती जमीन सगळ्यात बेस्ट असते, कारण 3.5 फुटापर्यंतची नांगरट तर ते करतातच, पण खालची माती वर आणि वरची माती खाली करायचं जे काम असतं, त्यांचा जो जाण्या येण्याचा ट्रॅक आहे, ह्या ट्रॅक मधून हवा सुद्धा त्याच्यामध्ये जमिनीमध्ये खेळते प्रमाणात ठेवली जाते. आणि सगळ्यात महत्वाचं, गांडुळाच्या अंगावर असलेला जो एक चिकट बुळबुळीत पदार्थ असतो की ज्याला आपण ऑक्झिन असं म्हणतो, त्या ऑक्झिन काय करतं, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. साप आणि मुंगसाची ज्यावेळेस भांडणं लागतात त्यावेळेस सापानं जर मुंगसाला दंश केला तर मुंगूस जातं पळत पळत, काहीतरी जमिनीतलं उकरतं आणि काहीतरी खातं. ते ते ऍक्च्युली काय खातं माहितीये? ते गांडूळ खातं. ऑक्झिन मध्ये अशी ताकद आहे, उतरायची पण ताकद त्या पदार्थामध्ये आहे, चिकट पदार्थामध्ये आहे, ऑक्झिन मध्ये आहे. मग हे जर तुमच्या जमिनीमध्ये असतील तर तुमच्या जमिनीतली विषारी तत्व टोटल नाहीशी होतात. आणि ह्या सगळ्यांच्या मुळे तुमचा मित्र, शेतकऱ्यांचा मित्र आपण ज्याला म्हणतो, हा गांडूळ तुमच्या शेतातून काय झाला, गेला. आपली जी जमीन आहे, ह्या जमिनीशिवाय किंवा मातीशिवाय आपलं जीवन नाही. बघा, नो लाईफ विदाउट सॉइल आणि नो सॉइल विदाउट लाईफ. आपली माती जिवंत पाहिजे, बरोबर? आणि जिवंत होती आतापर्यंत, पण आपण तिला मारली. आपण त्या मातीला का मारलं? आपण काय केलं? आपण कीटकनाशक आणली, आपण तणनाशक आणली, आपण बुरशीनाशक आणली, आपण रासायनिक खतं आणली आणि ह्या खतांचा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर भडीमार आपण केला की आपल्या जमिनीमधली असलेली काही एक जीवित तत्व आहेत, ही सगळी जीवित तत्व निघून गेली आणि ती जमीन आपण काय करून टाकली? मारून टाकली. पूर्वीच्या काळी जर तुम्हाला असं लागलं किंवा जखम झाली तर लोक त्याला माती लावायची. कितीतरी वेळाला स्वयंपाक करताना भांड्याला पण लोक माती लावायची. आज तुम्ही विचार करा की मातीपासून एवढं लांब गेलोय. आज केरळमध्ये जर तुम्ही गेलात तर केरळमध्ये नावाची एक थेरपी आहे. आयुर्वेदामध्ये केरळ नंबर 1 आहे की जिथं तुम्हाला आयुर्वेदिक मसाज वगैरे सगळ्या काही गोष्टी केल्या जातात. शिरोधारा असतील, ते काय तेलाच्या काही गोष्टी असतील, तर त्यामध्ये तुम्हाला असं चिखल केला जातो आणि त्या चिखलामध्ये अंगाला चिखल फासून तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्यात ठेवलं जातं. किंबहुना जर आग लागली तरी आपण माती टाकतो, किंवा आपण आपलं जे घर आहे छोटस, जे काय असेल आपलं 1000, 1500 किंवा 700-800 स्क्वेअर फूटचं, ते घर आपल्याला रोज झाडावं लागतं. एक आठवडाभर जर आपण ते घर झाडलं नाही किंवा पुसलं नाही आपली फरशी, तर त्या घरात आपण जाऊ शकत नाही, एवढा वास मारतं.
पण विचार करा, निसर्गामध्ये एवढी जबरदस्त मोठी घाण आहे, पण निसर्ग हा साफ कोण करत असेल? ह्या सगळ्या गोष्टीचा बॅलन्स कोण ठेवत असेल? त्या सगळ्या गोष्टींचा बॅलन्स ठेवतं. जमिनीखाली असणारी जी काही एक बायोडायव्हर्सिटी आहे, एक जीवन तत्व आहेत, या सगळ्या गोष्टी ते साफ करून टाकतात. किती पण घाण असू देत, तुम्ही नाक धरून तिथून जरी गेलात तरी सुद्धा काय करतो निसर्ग, त्याला साफ करून टाकतो. मग विचार करा, आपण जर ह्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आज वापरायला लागलो तर आपण इथून पुढे काय करतोय? आपणच आपल्या पायावर खूप मोठा एक दगड मारून घेतोय. की लाईफमध्ये जर आपल्याला जिवंत राहायचं असेल, सुदृढ राहायचं असेल, एक ऑर्गॅनिक किंवा न्यूट्रिशनल व्हॅल्यूच्या सगळ्या काही गोष्टी आपल्या बॉडीमध्ये इंटेक व्हायला पाहिजेत असं जर वाटत असेल तर तुम्हाला आज तुमची जमीन वाचवणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आज मार्केटमध्ये जाता, मार्केटमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एक 5-10 मिनिटं ज्या काय मी आता तुम्हाला जे काय आकडे सांगितले, ज्या काही गोष्टी सांगितल्या, जी काय माती सांगितली, मातीचे जे काय तत्व आहेत, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, हे जर तुम्ही डिस्कस केलं तर जवळजवळ 30-35 वर्ष शेती करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आज मला असं वाटतं की ह्या गोष्टी माहित नाहीयेत. ओके, कारण त्याचं रिझन असं आहे की त्याला एवढंच माहिती आहे की एवढं आज पेरणी केल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीच्या सगळ्या काय उत्पादन येतं आणि ह्या सगळ्या उत्पादनामधून आपल्याला काय मिळतं, पैसा मिळतो. म्हणजे शेती म्हणजे एक पैसा कमवण्याचं एक जबरदस्त मोठं माध्यम आपण आज करून टाकलंय. तर जनरली आज प्रत्येक व्यक्तीला असं एक गोष्ट आज लक्षात आली असेल किंवा एक आज कॉन्फिडन्स हा आला असेल की आपण पण उद्या शेतकऱ्यांच्याकडे जाऊन की जी माहिती शेतकऱ्याला नाहीये ती जर आपण त्याच्याबरोबर जर डिस्कस करायला लागलो तर शेतकरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या गोष्टींच्या मध्ये इंटरेस्ट घेईल. आता मी तुम्हाला जमिनीविषयी बोललो आणि त्यानंतर सेकंड पार्ट मी तुम्हाला एक आणखीन एक कव्हर केला की आपल्याला रासायनिक खतांची का गरज आहे. आता रासायनिक खतं वापरायची वेळ आपल्यावर का आली? 1972 साली खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि भारताची अर्थव्यवस्था जी आहे, ही अर्थव्यवस्था ही आजही मला वाटतं जवळजवळ एक 30-35% आज ग्लोबलायझेशनमुळे आणि किंवा औद्योगिकरणामुळे भारत बऱ्यापैकी सक्षम झालाय, पण पूर्वीच्या काळी हा भारत शेतीप्रधान किंवा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जायचा. 70% इकॉनॉमी जी आपली होती भारताची ती सगळी कशावर होती? फक्त आणि फक्त शेतीवर होती. दुष्काळाच्या काळामध्ये एक गोष्ट लक्षात आली सरकारच्या, जर शेतकऱ्यांचं उत्पन्न नाही वाढलं तर आपली इकॉनॉमी कोलॅप्स होऊ शकते. त्यावेळेस तात्पुरत्या स्वरूपात एक 2 ते 4 वर्ष इकॉनॉमी बूस्ट करण्यासाठी पहिल्यांदा काय केलं की गव्हर्नमेंटनं सांगितलं की आपण रासायनिक खतं काही प्रमाणात वापरू, की जी खतं आपण काही प्रमाणात वापरल्यानंतर आपलं उत्पादन काय होईल, थोडंसं वाढेल. मग त्याची जी मात्रा आहे, ही मात्रा किती ठेवली होती त्यावेळेचा गव्हर्नमेंटचा जर GR आपण काढून बघितला तर त्या गव्हर्नमेंटच्या GR मध्ये फक्त 4च वर्ष अशा पद्धतीची रासायनिक खतं वापरा म्हणून त्यांनी सांगितलं होतं आणि ते हळूहळू बंद करून टाका. त्याचं प्रमाण अत्यल्प प्रमाणामध्ये होतं. पहिल्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी ती रासायनिक खतं वापरायला सुरुवात केली त्यांचं उत्पन्न डबल झालं. आणि ज्या वेळेस उत्पन्न डबल झालं त्यावेळेस असं झालं की लोकांना सवय लागली रासायनिक खताची. जिथं 10% खतं वापरायची होती तिथं ते प्रमाण परत 20% गेलं, 30% गेलं, 40% गेलं. लोकांच्या मध्ये एक आस सुरू झाली, एक हाव सुरू झाली की माझं जास्तीत जास्त उत्पादन वाढलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मी श्रीमंत झालं पाहिजे. लोकांनी तुमच्या मातीचा, तुमच्या शेतीचा, येणाऱ्या पिढीचा, फ्युचरचा विचार करायचा करून टाकलं. चंगळवादी प्रवृत्तीतून पुढे चालू झाली. हळूहळू काय झालं, उत्पादन तर चांगलं यायला लागलं. उत्पादन की आणखीन एक गोष्ट झाली की किडींचं जे सगळं शास्त्र आहे, किडींचं शास्त्र, हे किडींचं शास्त्र परत आणखीन डेव्हलप व्हायला लागलं. पूर्वीच्या काळी बघा एक मोठी मोठी टोळधाड यायची आणि ती टोळधाड आल्यानंतर काय व्हायचं की सगळंच्या सगळी तुमचं पीक नष्ट करून जायचं. खूप लोक त्याने त्रस्त होतील, नक्की करायचं काय म्हणून. मग त्यावेळेस आणखीन एका इंडस्ट्रीचा उगम झाला. त्या इंडस्ट्रीचं नाव आहे कीटकनाशक. कीटकनाशक सुद्धा काही प्रमाणामध्ये वापरा म्हणून त्यांनी सांगितलं होतं. निसर्गाचा एक समतोल आहे, जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे कुठलाही जीव पृथ्वीवर जर अतिप्रमाणामध्ये झाला तर त्याचा कोप होतो किंवा त्याचा प्रॉब्लेम होतो. शरीरामध्ये सुद्धा आपल्या कुठल्याही एका पद्धतीचं तत्व जर जास्त असेल तरी सुद्धा ते आपल्याला विषबाधक ठरतं. तसा निसर्गाचा सुद्धा एक समतोल आहे. त्या निसर्गाच्या समतोलमध्ये सुद्धा किडींचं पण एक शास्त्र आहे आणि किडींचं शास्त्र सुद्धा एक नैसर्गिक पद्धतीनं काय केलं जातं, मॅनेज केलं जातं. पण त्या पण गोष्टी आपण बंद झालो. आपल्याला एकच कळलं की कीड जी आहे हे आपल्या डोळ्यात देखत तडफडून मेली पाहिजे. काही मिलीग्रॅम मध्ये वापरा म्हणून पहिल्यांदा सांगितलं होतं, पण लोकांना हळूहळू अशी सवय झाली की कीटकनाशकांच्या मध्ये सुद्धा रेजिस्टिव्हिटी यायला लागली. म्हणजे आज जर आपण एक गोळी खाऊन पहिल्यांदा बरं होत असेल तर आपल्याला आज आठवड्या आठवड्याचा कोर्स करावा लागतो. म्हणजे आपली बॉडी सुद्धा त्या सगळ्या गोष्टीसाठी काय व्हायला लागली, एक रेजिस्ट व्हायला लागली. मग विचार केला तर आधीची जी रासायनिक खतं होती हे आपण कुठं वापरायचो, तर जमिनीमध्ये वापरायचो. त्यानंतर कीटकनाशक जी आपण फवारणी करायला सुरुवात केली हे डायरेक्ट पिकावर फवारणी करायला सुरुवात केली. 15 वर्षापूर्वीचा आपल्या भारतातल्या पुरुषांचा सर्वे आहे आणि तो सर्वे असं सांगतो की येणाऱ्या बरोबर 20 वर्षानंतर, म्हणजे आता जर तुम्ही त्या पद्धतीने कॅल्क्युलेट केलं तर हा सर्वे असं सांगतो की 43 ते 45% आज पुरुष हे नपुंसक आहेत. कशामुळं? तणनाशक आणि कीटकनाशकामुळं. एक 5 वर्षाच्या पाठीमागं तुम्ही बघायला गेला तर हॉस्पिटल्समध्ये सुद्धा स्पेशलायझेशन आलं आणि त्या हॉस्पिटलच्या स्पेशलायझेशन मध्ये आणखीन एक गोष्ट आली की टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. आज तुम्ही विचार करा, तुमची हेल्थ तर गेली आहे, तुमची इम्युन सिस्टीम तर गेली आहे. आज 16-17 वर्षाच्या मुलांना सुद्धा 80-80 वर्षाच्या लोकांना जे आजार आहेत ते आजार 16-17 वर्ष चालू झाले. बऱ्याचशा लोकांची ग्रोथ नॉर्मल नाहीये, लेडीज लोकांची डिलिव्हरी नॉर्मल होत नाहीये. ह्याला रिझन एकच आहे, आपण निसर्गाशी नातं तोडलंय. निसर्गाने दिलेलं जे फूड आहे त्या फूड किंवा त्या सायकलमध्ये आपण काय करू राहिलोय, ढवळाढवळ करू राहिलोय. आणि इथून पुढच्या काळामध्ये साधारण येणाऱ्या 30 वर्षानंतर अशी कंडिशन येणार आहे की 90% जमीन फक्त पीक आपण उगवून येण्याच्या लायक ठेवणार आहोत. मग विचार करा त्यावेळची कंडिशन काय होईल. आज जर बघायला गेलं तर युक्रेनवर एक छोटासा हल्ला झाला तर युक्रेन गव्हाचा एक अग्रगण्य उत्पादक म्हणून मानला जातो, सूर्यफूल आणि गहू. ह्या युक्रेनच्या गव्हावर सोमालिया, मंगोलिया, आफ्रिकेतले 3 देश डिपेंड आहेत. आज तिथं युद्ध सुरू झाल्यानंतर तिथल्या 2 ते 3 देशांच्या मध्ये भूकमारी किंवा उपासमारीची वेळ आली आहे. विचार करा, जर जमीनच कुठली जगामध्ये प्रॉपर पद्धतीने राहिली नाही तर आपण खाणार काय? आज चीनमध्ये सुद्धा ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. चीन जर आज सगळीकडे जर जाऊन आक्रमण करते तर एकच गोष्ट आहे की त्यांची वाढलेली जेवढी खाणारी तोंड आहेत त्या खाणाऱ्या तोंडाला पिकवण्यासाठी त्यांच्याकडे जमीन नाहीये आणि तेवढं त्यांचं अन्नधान्याचं उत्पादन नाहीये. तुम्ही सगळ्या काही गोष्टी तयार करू शकाल, तुम्ही अणुबॉम्ब तयार करू शकाल, विमान तयार करू शकाल, पण तुम्ही तुमचं जे डेली फूड येतं हे फूड मात्र तुम्ही तयार नाही करू शकत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर आणखीन एका इंडस्ट्रीचा जन्म झाला. पहिल्यांदा लोक फुल टाइम शेतीमध्ये काम करायचे, सकाळी पहाटे उठायचे, संध्याकाळी जायचे. दोनच पिकं असायची, एक खरीप असायचा आणि एक रब्बी असायचा. दोन्ही पिकं ज्यावेळेस घरी येतील त्यावेळेस आपला शेतकरी नवीन कपडे घालून गावातनं फिरायचा. तोपर्यंत तो शेतकरी कधी गावात दिसायचा नाही, तो शेतातच असायचा. त्याची ती अशी झोपडी किंवा खूप आमच्याकडे म्हणतात ते खूप बांधून तिथंच असायचा. त्याचं जेवण, डबा बिबा ह्या सगळ्या गोष्टी घरातनं दिल्या जायच्या, कारण तो शेतकरी कसा होता, फुल टायमर होता. पण आत्ताचा शेतकरी काय झाला, पार्ट टायमर झाला.
त्याला कष्ट करायला पण जमेना, म्हणून अत्याधुनिक सगळी उपकरणं आली आणि त्या उपकरणाच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी करायला लागला. आणि त्याचा आणखीन एक प्रॉब्लेम असा झाला की तो स्वतःच्या शेतामध्ये चालत असताना, बांधावरून चालत असताना जर एखादा तण दिसला त्याला तर तो तण उपटू सुद्धा शकत नाही, कारण तो जर वाकला 10-15 वेळा तर त्याची कंबर दुखते. म्हणजे आपल्या शेतातलं तण काढण्यासाठी जे भांगलण करावं लागते किंवा जे खुरपणी करावी लागते, हे खुरपणी करण्यासाठी सुद्धा आज आपले शेतकरी सक्षम नाहीत, आपली बॉडी सक्षम नाही. विचार करा, आज ह्या पद्धतीनं जर राहिलो तर मग आणखीन एक इंडस्ट्री आली, त्याला म्हणतात तणनाशक. आता तण सुद्धा एक वनस्पती आहे, पीक सुद्धा वनस्पती आहे. तण जर तिथलं जळलं जातं, मारलं जातं तर त्याचा इफेक्ट कळत न कळत तुमच्या पिकावर पण होतो. आणि सगळ्यात मोठा इफेक्ट जो होतो, हा सगळ्यात मोठा इफेक्ट कशावर होतो? तुमच्या जमिनीवर होतो. विचार करा, आपण तीन तीन प्रकारे त्याच्यावर हमला करतोय. पहिला हमला कुठला? रासायनिक शेतीचा, रासायनिक खतांचा. दुसरा हमला आहे कीटकनाशकांचा आणि तिसरा हमला कुठला आहे? तणनाशकांचा. ह्यानं काय झालं, आपल्या जमिनीमध्ये जी जीवित जीवसृष्टी होती ही जीवसृष्टी निघून गेली. ही जीवसृष्टी निघून गेल्यानंतर पाण्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी होते, आपण ज्याला जमिनीला वापसा येणं असं म्हणतो किंवा त्याला इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असं म्हणतात. जमिनीमध्ये तीन प्रकार खूप जबरदस्त लेवलला असणं गरजेचं आहे, EC, OC आणि pH. EC म्हणजे काय? इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्याला गावठी किंवा रांगड्या भाषे म्हणतात वापसा कंडिशन. पीक अन्नधान्यांचा जो अन्न किंवा जे मिनरल्स आहेत जमिनीमधून पाणी हे शोषून कधी घेतं किंवा पीक खातं कधी, जर तुमची जमीन वापशावर असेल तर, त्याला म्हणतात EC. दुसरं आहे OC. OC म्हणजे काय? ऑर्गॅनिक कार्बन, म्हणजेच काय? ऑर्गॅनिक तत्व, सेंद्रिय तत्व. जमिनीची माती जर तुम्ही उचलली तर त्या मातीला जो वास येतो ना, मातीचा वास, जसा तुम्हाला ह्याचा वास येतो पहिल्यांदा ॲक्टिनोमायसेटचा, त्या पद्धतीनं असा जर वास आला मातीला, जसा तुमच्या शेणखताच्या ह्याला कुजलेला ह्याला वास येतो बघा, असा मातीला वास यायला पाहिजे. ती माती नंबर 1 ची. ज्या मातीला वास येत नाही ना, ती माती काही कामाची नाहीये, ती फक्त नावाला माती आहे तिथं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पीएच. पीएच म्हणजे काय? सामू, म्हणजे ऍसिडिक आणि अल्कलाईन. आपल्या शरीरामध्ये ऍसिडिकची मात्रा जास्त झाली तर आपल्याला मळमळतं, उलटी येते, त्यावेळेस आपण खाऊ शकत नाही आणि आपली सगळी टोटल काय होते, फिनॉमिनन बिघडून जातो. मग आपलं आता अल्कलाईन पण नाही झालं पाहिजे, ऍसिडिक पण नाही झालं पाहिजे, त्याला न्यूट्रल पीएच असं म्हणतात. हा पीएच मेंटेन जर तुमच्या जमिनीचा असेल तर आणि तरच ती जमीन, त्या जमिनीत आपण जे पेरलेलं पीक आहे ते पीक तुमचं उत्तम आणि सुदृढ येऊ शकतं. बघा, ह्या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, EC, OC आणि पीएच.
खूप मोठ्या मोठ्या लोकांना सुद्धा हे तीन टर्म्स माहित नाही. त्या तीन टर्म जरी तुम्ही कुणाला बोलला ना तर ते लोक तुम्हाला सॅल्यूट करतील. कारण आज जे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय किंवा आज ज्या इथं ज्या काही गोष्टी डिस्कस होत आहेत ह्या गोष्टी इथून पुढं किंवा इथून मागे कधीच कोणाबरोबर डिस्कस केले गेलेले नाहीयेत. प्रत्येकाला एकच सांगितलंय, हे प्रॉडक्ट आहे, याचा रिझल्ट बेस्ट आहे, हे एवढ्याला आहे, हे टाका, एवढं उत्पादन वाढेल. पण ऍक्च्युली आपण करतोय काय, उत्पादन तर वाढवतोयच वाढवतोय, प्लस आपण माती पण चांगली करतोय, कारण त्या जमिनीतून आलेलंच आपल्याला परत खायचंय आणि आपलं सुद्धा आरोग्य उद्या काय येणार आहे, धोक्यामध्ये येणार आहे. मग आजच्या कंडिशनला जर तुम्ही एक बारकाईनं विचार केला तर आज आपण आपल्या जमिनीवर आता पण किती अत्याचार केलेत, किती सगळ्या काय गोष्टी केलेत. मग ह्याची एक लत लागली, ह्याची एक सवय लागली आणि ह्याची सवय लागल्यामुळं काय झालं की लोकांनी अन्नधान्याचं उत्पादन थोडंसं कमी करायला सुरुवात केली आणि नगदी पिकं आहेत त्या नगदी पिकांच्याकडे लोक वळायला लागले. म्हणजे ऊसाकडे लोक वळले. ज्यावेळेस लोक ऊसाकडे वळले त्यावेळेस पहिल्यांदा फक्त 4च महिने पाऊस पडायचा. 4 महिन्यांच्या मध्ये ती जमीन काय करायची, पाणी प्यायची. ते जमीन परत काय करायची, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्याची चांगली असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम यायचा नाही. उन्हाळ्यामध्ये सोलर एनर्जी असायची, आपली जमीन नांगरून टाकली जायची. नांगरून टाकल्यामुळं सोलर एनर्जीमुळे त्याच्यातले जे CO2 कार्बनच्या सगळी जी सायकल आहे ती सायकल बरोबर प्रॉपर पद्धतीने काय व्हायची, कम्प्लीट व्हायची. परत त्या सगळ्या गोष्टी मेंटेन ठेवण्यासाठी वळवाचा पाऊस पडायचा. म्हणजे निसर्गाचं जे हे एक तत्व आहे, हे तत्व हे तुम्हाला जगवण्यासाठी आहे, तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी नाहीये. आणि हे तत्व आपण शिकून घेणं गरजेचं आहे. किडींचं जे शास्त्र आहे, हे किडींच्या शास्त्रांच्या मध्ये बघितलं तर अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन्ही गोष्टींची लाईफ सायकलमध्ये तुमचं किडींचं शास्त्र चालत असतं. हे किडींना कंट्रोल करण्यासाठी जे पक्षी असतात, बाकीचे छोटे छोटे जे काही आणखीन दुसरे किडे असतात, आळ्या खाण्यासाठी आणखीन काही गोष्टी असतात, ही सगळी तत्व तुमच्याकडे यायला पाहिजे. तुमच्या पिकामध्ये जर आज किडींचं प्रमाण जास्त असेल तर तुमच्या शेतीच्या कडेला पिवळ्या फुलांचा एक ताटवा पाहिजे. मग पूर्वीच्या काळी जर तुम्ही बघितलं जर असेल तर शेती तुम्ही ज्यावेळेस पेरता, शेती पेरल्यानंतर कडेच्या बाजूला काही लोक पावटा करायचे, काही लोक मोहरी करायचे, कारण त्याला पिवळी फुलं असायची आणि त्या पिवळ्या फुलांना आकर्षित होऊन पशुपक्षी यायचे आणि तुमच्या शेतामधली असलेली किडी ते खाऊन टाकायचे. म्हणजे फुकट तुमचं काय करून टाकायचे, ते पेस्टिसाइडचा वापर करून टाकायचे. हे एक जीवन तत्व आहे. पण हे सगळे लोक आज जर तुम्ही सांगायला गेला कोणाला तर लोक काय विचार करतील, तू लय शाणा आहे, बरोबर, आपल्याला त्याच्याविषयी काय घेणं देणं नाही. पण तुम्हाला हे कळलं पाहिजे की ऍक्च्युली तुम्हाला जे माहिती आहे ते पुढच्या शेतकऱ्याला माहिती नाही. तुमच्यामध्ये एक जबरदस्त लेवलचा कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींची माहिती असणं खूप आणि खूप गरजेचं आहे.
मग विचार करा, ज्यावेळेस तुमच्या जमिनीतली ही तीन गोष्टी म्हणजे केमिकल फर्टिलायझर, त्यानंतर कीटकनाशक आणि तणनाशक टाकल्यामुळं तुमच्या जमिनीतलं जी जीवतत्व आहे ते जीवतत्व मेली, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी होती वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी झाली, जमीन ड्राय झाली, शुष्क झाली आणि शेतकऱ्यांचा जो मित्र ज्याला आपण म्हणतो गांडूळ, तो गांडूळ तुमच्या शेतातून नाहीसा झाला. आणि जेव्हापासून गांडूळ नाहीसा झाला त्यावेळेस तुमची जमीन चिवट झाली. जमीन चिवट झाल्यामुळं मूळ संस्था जी आहे ही मूळ संस्था तुमची वाढलीच नाही. ऍक्च्युली खरी खनिज किंवा खरं जे अन्नद्रव्य मिळतं प्रत्येक तुमच्या पिकाला हे 3.5 फुटाच्या खाली आहे, पण 3.5 फुटापर्यंत आज कुणाचीच मुळं जात नाहीयेत. आणि ही मूळ संस्था तुमची कमकुवत झाल्यामुळे ज्यावेळेस तुमचं पीक उभं राहतं, एक छोटस जरी वारं आलं, वादळ आलं तर तुमचं पीक काय होतं, लगेच भुईसपाट होतं. जिथं जिथं पीक भुईसपाट होतं तिथे तिथं समजून चालायचं की तिथली जमीन चिवट आहे, म्हणजेच तिथली जमीन हळूहळू नापीक व्हायला लागलेली आहे.